नमस्कार मंडळी, श्रद्धा भक्ती आणि देवाची माहिती या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्रावण महिन्याची आगमनाची नांदी समजली जाणारी आणि अतिशय शुभ मानली जाणारी दीप अमावस्या या विशेष दिवसाबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर ही अमावस्या केवळ अंधकाराची नाही, तर घरामध्ये प्रकाश आणि श्रद्धेचा दीप पेटवणारी अमावस्या आहे. या अमावस्येला तुम्ही असे काही प्रभावी उपाय करू शकता ज्यामुळे तुमच्या कुंडलीमध्ये काही दोष असतील किंवा पूर्वजांचे काही दोष असतील, जसे पितृदोष असतील, त्यासोबतच इतर तुमच्या आयुष्यामध्ये जर अडचणी असतील तर हा दिवस तुमच्यासाठी एक संधी आहे. या दिवशी तुम्ही असे काही खास उपाय करू शकता ज्यामुळे त्यातून तुम्हाला सुटका मिळेल. तर हे उपाय कोणते याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि जर माहिती आवडली तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर दीप अमावस्या ही सगळ्यात पहिलं पाहूया कधी आहे. तर 24 जुलैला गुरुवारी ही दीप अमावस्या आहे. अमावस्याची सुरुवात 24 जुलैला रात्री 2:30 वाजल्यापासून ते 25 जुलैला रात्री 12:30 वाजेपर्यंत आहे. त्यामुळं आपल्याकडं दीप अमावस्या ही 24 जुलैला गुरुवारी साजरी करणार आहोत. तर आपल्याला दीप अमावस्याच्या दिवशी काय करायचं आहे? या दिवशी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दीप अमावस्या. दीप म्हणजे काय तर दिवे. दिव्यांची आपल्याला पूजा करायची आहे. इतर वेळी आपण आपल्या देवी देवतांची पूजा ही दिव्यांनी करतो. आज आपल्याला स्वतःला त्या दिव्यांची पूजा करायची आहे. केवळ घराला प्रकाश देण्यासाठी नाही, तर ते आपल्या अंतःकरणातील अंधकार देखील दूर करण्याचा एक मार्ग आहे. त्यासोबतच आपले जे पूर्वज आहेत त्यांना, त्यांच्या ज्या आठवणी आहेत त्यांना उजाळा देणाराचा देखील हा दिवस आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी काय करायचं आहे तर या दिवशी घरातील जे सगळे दिवे आहेत पण त्या समया स्वच्छ करून त्यांना सजवायचं आहे. त्यांची आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. कारण आपण प्रत्येक वेळी देवी देवतांची पूजा करते वेळी किंवा इतर वेळी दिव्यांचा पहिला मान असतो. दिवा लावल्याशिवाय कोणतीही पूजा होत नाही. म्हणूनच आपल्याला आज दिव्यांना धन्यवाद म्हणायचा आहे. दिव्यांना धन्यवाद हे त्यांची पूजा करूनच करायचं आहे. या दिवशी दिव्यांची पूजा करणं खूप महत्त्वाचं असतं. त्यासोबतच इतरही गोष्टी आहेत ज्या आपण पुढे पाहणारच आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे दीपपूजन कसं करायचं ते आपण पाहूया. तर प्रत्येक गोष्टीसाठी शरीर आणि मनशुद्धी आवश्यक असते. म्हणून स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करा आणि एका कोपऱ्यामध्ये किंवा घरामध्ये पूजेच्या ठिकाणी तुम्ही एक पाट अंथरून ठेवा. त्याच्याभोवती तुम्हाला सुंदरशी अशी रांगोळी काढायची आहे आणि त्या पाटावरती तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा अंथरायचा आहे आणि जे घरातील आपल्या सर्व जे दिवे असतील किंवा काय जे असेल ते सगळं तुम्हाला त्यावरती ठेवायचं आहे. त्याला हळदी कुंकू अक्षदा ते लावून आणि त्यांची आरती करून तुम्हाला त्याच्यासमोर एक दिवा लावून त्यांची प्रार्थना करायची आहे.
त्यासोबतच तुम्हाला ओम दीपाय नमः या मंत्राचा 3 वेळा जप म्हणायचा आहे. अशा तऱ्हेने तुम्हाला तुमच्या घरातील जे दिवे आहेत त्यांची पूजा करायची आहे. पूजा झाल्याच्या नंतर तुम्हाला एक दिवा तुमच्या दारासमोर लावायचा आहे, एक देवघरात लावायचा आहे आणि एक तुमच्या अंगणामध्ये लावायचा आहे. त्यासोबतच दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला या दिवशी कणकेचे दिवे बनवायचे आहेत. 21 गव्हाच्या पिठाच्या कणकेचे दिवे तुम्हाला या दिवशी बनवायचे आहेत आणि त्यांची देखील तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. तर हे दिवे तुम्हाला गोड बनवायचे आहेत, म्हणजे गूळ टाकून, गव्हाच्या पिठामध्ये गूळ टाकून तुम्हाला हे दिवे बनवायचे आहेत. दिव्यामध्ये तेलाचा किंवा तुपाचा कोणताही दिवा लावला तरीही चालतो. त्यासोबतच दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्यावरती काही पितृदोष आहे तर दुसरा तुम्हाला उपाय करायचा आहे, तो म्हणजे पितृतर्पण तुम्हाला या दिवशी करायचा आहे. तुमचे जे पितर आहेत त्यांचे जर तुम्हाला आशीर्वाद पाहिजे असतील तर हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही या दिवशी काय करायचं आहे, गंगाजल घ्यायचं आहे किंवा एक पवित्र पाणी जरी घेतलं तरीही चालतं. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ, तांदूळ आणि हे सगळं एकत्र करून तुम्हाला दक्षिण दिशेला हे पाणी तर्पण करायचं आहे. आणि त्यावेळी तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, ओम पितृभ्यो साध्या नमः. हा मंत्र तुम्हाला 3 वेळा मंत्रजाप करायचा आहे. हे सर्व मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. या दिवशी तुम्हाला हे पितृजनांना, तुमचे जे पितृ आहेत, पूर्वज आहेत, त्यांना तृप्त करण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा असा विधी आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरा एक उपाय करायचा आहे, तुम्हाला शिवपूजन या दिवशी सुरुवात करायचं आहे. तुम्ही जर खरे शिवभक्त असाल तर तुम्ही शिवपूजा ही त्या दिवशीपासूनच करायला पाहिजे, कारण दुसऱ्या दिवशीपासून श्रावणाला सुरुवात होत असते. श्रावण महिन्यातील पहिली पूजा ही दीप अमावस्येपासून नक्की करा, जेणेकरून हे अत्यंत शुभ असं मानलं गेलेलं आहे. तुम्ही या दिवशी ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा. त्यासोबत शिवलिंगावर जलाभिषेक करा, बेलपत्र अर्पण करा. आणि जर तुम्हाला ओम नमः शिवायचा 108 वेळा जप करणं शक्य नसेल तर तुम्ही 3 वेळा केला तरीही चालतो, परंतु तुम्हाला या दिवशी शिवपूजन करणं खूप गरजेचं आहे. शिवभक्त असाल तर तुम्ही शिवपूजन नक्की करा आणि तुमच्या श्रावण महिन्याच्या शिवपूजनाला सुरुवात करा. त्यासोबतच तुम्हाला जर काळसर्पदोष असेल किंवा शनीचा दोष असेल, पितृदोष असेल, हे निवारण्यासाठी अत्यंत असा प्रभावी उपाय आता सांगणार आहे. तो म्हणजे काय करायचं, तुम्हाला एक पिंपळाचं झाड पाहायचं आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. काळ्या तिळांनी आणि काळ्या तिळांची तुम्हाला एक राख करून घ्यायची आहे. ती झाडाच्या भोवती प्रदक्षिणा तुम्हाला घालायची आहे. तिची तुम्हाला एक प्रदक्षिणा घालून त्या पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे. हा प्रयोग तुम्ही नक्की करून पहा, जेणेकरून तुमच्यावरती काय जे दोष असतील ते निवारण्यामध्ये अत्यंत असा प्रभावी हा उपाय मानला गेलेला आहे. त्यासोबतच तुम्हाला आणखी गोष्ट करायची का कुठली, तर दानधर्म अत्यंत महत्त्वाचा आहे. गोरगरीब असतील त्यांना अन्न किंवा कपडे म्हणा, तीळ, तांदूळ, तेल, दिवे हे तुम्ही या दिवशी दान करू शकता. यामुळे तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद तुम्हाला भरभरून मिळतील.
आणि या दिवशी तुम्हाला ध्यानधारणा देखील करायची आहे. आपल्या पूर्वजांसाठी, कुटुंबाच्या चांगल्या आरोग्यासाठी, सुख समाधानासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जीवनामध्ये अडचणी आहेत, संकटे आहेत आणि अंधकार दूर करा यासाठी तुम्हाला संकल्प देखील करायचा आहे. दीप अमावस्यामध्ये तुम्ही प्रवास टाळावा. त्यासोबतच जे व्यवहार आहेत, उधारीचे व्यवहार आहेत, हे दिवशी तुम्ही टाळलं पाहिजे. अमावस्या आहे त्यामुळं भांडण होण्याची दाट शक्यता असतं, त्यामुळे तुम्ही या दिवशी वाद घालायचं शक्यतो टाळाच. आणि अन्नाची नासाडी करू नका. केस कापणं, नख कापणं किंवा नवीन कपडे घेणं, विकत घेणं या गोष्टी तुम्ही टाळल्याच पाहिजे. काही कथा देखील आहेत, जसं की श्रावण अमावस्याच्या दिवशी देवतांच्या दिव्यामधलं तेज कमी झालेलं होतं, म्हणून मानवांनी दिवे लावून तेजांची पूर्ती केली आहे. त्यामुळं या दिवशी जे दिवे लावतो ते दिवे आपल्याला पूर्वज आणि आपल्या जीवनात प्रकाश घालवतात असं मान्यता आहे. त्यामुळं दीप अमावस्या म्हणजे केवळ पूजाच नाही, तर ती आपल्या अंतःकरणातील अंधारकारमय प्रकाश करण्याची एक संधी आहे. त्यामुळे ती संधी तुम्ही सोडवू नका आणि आपल्या पितरांचे आशीर्वाद घ्या. त्यासोबतच आपल्या घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये शुद्धतेचा, शुभतेचा आणि श्रद्धेचा प्रकाश पेटवण्याचा एक पवित्र असा उत्सव साजरा करा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.